आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या इतिहास संशोधिका व लेखिका डॉक्टर रोमिला थापर लिखित दि पेंग्विन हिस्टरी ऑफ अर्ली इंडिया या ग्रंथाचा मराठी अनुवाद प्राचार्य र.ना. गायधनी व वासंती फडके यांच्या लेखणीतून साकारला आहे. असा हा समर्पक केसागरीय संदर्भ ऐतिहासिक कालखंडाच्या प्रारंभापासून ते इसवी सन 1300 पर्यंतचा प्राचीन भारताचा इतिहास अभ्यासण्यास उपयुक्त. या संदर्भाची रचना पुढीलप्रमाणे. भूतकाळाचे आकलन, भूचित्र आणि लोक, पूर्वपीठिका, अधिपत्य व राज्याच्या दिशेने, गंगा व सिंधू मैदानातील राज्य व नगरे, साम्राज्याचा उदय, मौर्यकालीन भारत, राजकारण आणि व्यापार, व्यापारी जमातींचा उदय, काळाच्या उंबरठ्यावर, भारतीय द्वीपकल्प, उदयोन्मुख प्रादेशिक राज्य, भारतीय द्वीपकल्प प्राधिकार आणि संरचना यांची स्थापना, उत्तर भारतातील राजकारण, उत्तर भारत वाटपावर भर देणारी राजकीय अर्थव्यवस्था आणि प्रादेशिक संस्कृती. हा व्यापक संदर्भ आजच खरेदी करण्यासाठी सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा.